आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, बटाट्याचा शोध कोणत्या देशाने लावला होता? A Sri Lanka, B Bharat, C Peru, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पेरू. पुढचा प्रश्न बघा, एक विमान बनवायला किती दिवस लागतात? ए सहा महिने, बी दहा महिने, सी अठरा महिने, डी वीस महिने. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अठरा महिने. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त नद्या कोणत्या देशात आढळतात? A Bharat, B Bangladesh, C Sri Lanka, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बांगलादेश. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव सलग तीन वर्ष झोपू शकतो? ए घोडा, बी गोगलगाय, सी जिराफ, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोगलगाय. पुढचा प्रश्न आहे, तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? A Chennai, B Jaipur, C Lucknow, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चेन्नई. पुढचा प्रश्न बघा, उंदराच्या तोंडात किती दात असतात? ए सात दात, बी दहा दात, सी बारा दात, डी पंधरा दात. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बारा दात असतात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राजाने स्वतःच्या मुलीसोबत विवाह केला होता? A Shahjahan, B Akbar, C Babur, D Humayun. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शहाजहाँ. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वात जास्त नारळ उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Kerala, C Tamil Nadu, D Rajasthan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ राज्यात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.